नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर चार सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे चारशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे आवक आली एकेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई आवक आली बासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर आवक आली दोन क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चार आठशे रुपये.